हा पण आहे.
हे सगळं टाकली.
हम्म. भाजी भेटलेली आहे आणि मस्त असं पालेभाजीसारखा वास येत आहे. आणि ही एवढी दिसत असेल तरी घरी जाऊन तिची खूप कमी होणार आहे, म्हणून आम्ही जास्त घेणार आहे, कारण की हिला पिळावं. तर ही टाकळ्याच्या भाजीची भजी आहेत आणि मी तर तुम्हाला असे म्हणेन की ना ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ना जे नॉर्मल भजी असतात ना कांदा भजी, त्याच्यापेक्षा पण जास्त आवडले, एवढी टेस्टी लागतात ना आणि एकदम अशी क्रंची झालेत, मला तर खूप आवडलेत.
साईडला थांब.
तर रस्त्यामध्ये एक बैल भेटलेला आहे, तो मारता असा आहे बोलता, म्हणून आम्ही साईडला चाललोय.
शिंगावर म्हणजे काय खतरनाक किलर वाले.
तुम्हाला दाखवतो कोणता बैल आहे तो. हा बैल आहे, तो मारतो, म्हणून आम्ही साईडला उभे आहे.
चल ये लवकर ये.
Call me bro. Hello, बोल ना, कुठे आहे? <laughs> नाही बघाय गेला.
असं मी आपल्या रस्त्याला पोकलीची भाजी म्हणतात.
कसली ही पण करतात काय?
पोकलीची ही पण म्हणतात. ही पण चांगली मस्त भाजी लागते. हा बेरेव आपल्याला ढोरा येतात ना, उड्या मारतात ना.
तरी कोकणातली झेड प्लस सिक्युरिटी. हे एरवी नसतं, पण आता शेतं केल्यामुळे इथे बांधतात ना, ढोरं यायला नको म्हणून.
हो बेर बेर
ओय श्रीराम,
बापाने राहायचं मागं तर बाय पोरी नाही ठेवतात. देव ह्याच्यावर पाय नंतर तुटायचा.
ये बस उचल असा
चालेल
ही मुंबईची माणसं.
बस
बाजू बाजू माशी तू बाजू गिर.
तुमसे नाव पाएगा.
हलता असा. पावसाळ्यात झाडांनी, झुडपांनी आणि रोपांनी संबंध रान हिरवं होऊन जातं आणि आपल्याला चारी दिशांना हरियाली दिसते. पण इकडच्या स्थानिक लोकांना मात्र इकडच्या रानभाज्या दिसतात आणि तशी त्यातलीच मी एक रानभाजी तुमच्यासमोर घेऊन येत आहे, ती म्हणजे टाकळा आणि टायकुळा. तिचा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे आणि ती खूप कोकणामध्ये प्रसिद्ध आहे. तर संपूर्ण ब्लॉग मी आज त्याच्यावरच बनवणार आहे. ती भाजी कशी असते, ती भाजी कशी बनवतात आणि त्या भाजीबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आहोत. ही आता ही नाचणीची शेती आहे. काही दिवसापूर्वी मी ह्याच्यावर एक ब्लॉग टाकलेला, शेताची भाजावळ. तर ते शेत बघा आता कसं झालंय.
नाचणी नाचणी झाली, नाचणीला म्हणतात.
नाचणीचा शेत.
नाचणी
आणि हा इकडून मधून असा रस्ता केलेला आहे पाणी जायला,
नाचणीचा रोप ह्या म्हणतात.
पाणी जायला रस्ता केलाय जेणेकरून पाणी साचू नये, कारण कालच खूप पाऊस पडला पण इकडे पाणी साचलं नाही. आणि आई हे काय केलेस तू?
हा गवत काढलाय मी रोपातला.
तर आम्ही आता शोधायला जात आहोत
आय
हा
टायकुळा भाजी.
हा इथं गवतात रोप आहे की रोपात गवत आहे?
रोपात गवत आहे
आणि हा इथं
त्याचा. ही सगळी नाचणी, तो वरीचा रोप नाचणीचा.
तो तो हा का?
ही सगळी आवड खणून काढलेली, ही सगळी आवड आहे ती. दाखव सगळी, सगळी दाखव नाचणी, तशी सगळी नाचणी दाखव.
हम्म. अजून काय?
आणि तिकडे भाताचं शेत आहे.
I am so long so long.
हे हे ताना असतात ना sakshi, तो नागोबा पूजा घेतात.
हा हा वाव मस्त आहे. शेतावर आम्ही जाऊन आले, शेतात शेतात काय चाललंय ते सर्व बघून आले आई आणि मी. आणि आता आम्ही टाकळ्याची भाजी शोधायला चाललोय, ज्याच्यासाठी आम्ही आलेलो.
नाही काय आपल्याला मिळतायत
तर इथे टाकळ्याची भाजी भेटलेली आहे आईला.
ही करंद्याचे ताण ते त्यात तवशी बिशी व्हायचे नाही, चिराडी होती.
मेथीच्या आकाराची असतात ना, सेम आहे.
हम्म. अशी कुठे बघ, वरची डिरी आहे ना, डिरी घे, डिरी घ्यायची ही अशी.
हम्म
आता हा टाकला नाही, हा टाकला तू तू तुला ओळख नाही तर घेशील.
हम्म
हा हा टाकला नाही.
हा आहे ना, हा हा पण आहे.
हम्म. हम्म.
हा पण आहे.
ही सगळी टाकलीच आहे.
हम्म बघा किती टाकल्याची भाजी आहे.
काय काय ही हे काय काय हे टाकले बिगे टाकले हाता ह्याला कोण टाकलं तुम्ही टाकलीच म्हणाल ना.
हम्म.
टाकल्याची ही भाजी अशी मोड सुमिस इकडली
आणि जी कवळी कवळी असतात तीच घ्यायची असतात ना,
कवलीच घ्यायची, वरची हे नाही घ्यायची अशी बिगे नाही, कवली कवली घ्यायची.
जून झालेली घ्यायची नसतात, ती चविष्ट नसतात. जी कवळी असतात ती जास्त चविष्ट लागतात ना.
हम्म.
ही वरची वरची काढून घेते, कारण जी असतात ना खालती जुनी झालेली ती घ्यायची नाही, ती एवढी चविष्ट नसतात. आणि ही आता अशी एकत्र घेतली आहेत, पण घरी जाऊन ती एक एक कशी खुडायची असतात, अशी एकत्र घ्यायची नसतात. आणि असं म्हणजे
घरी जाऊन शनी वरचा हा एक एक पा पाणी करायचा.
एक एक वेगवेगळ्या करायचं असतं.
हम्म.
आणि वास पण असं पालेभाजीसारखं येत आहे खुडल्या खुडल्या.
इथं इथं डुकर बसलेला होता
कुठं
हा बघ.
हो
हे यावर पण सगळी माणसांनी टाकायचो संसारा.
केवढी सारी आहेत, फक्त माणसं यायला पाहिजे घ्यायला. नाही
हम्म.
भाजीच भाजी आहे, कुठे शोधायची गरजच नाही, इथेच आमचं काम होऊन जाईल. आणि इथे एक छोटा मशरूम आहे.
घंटा
नाही
शी
हुशारी आहे रे हे घे.
हवा विचार आहे मशरूम.
<laughs> नाही घे भाजी घे त्या पिशवीत, मला खुटून दे थोडीशी.
अरे
अरे छत्री फोन मोडशील.
बलर झाला, बलर.
हो.
ते बलर कसं झाला रे? शी, मशरूम आहे बोलताय काय बोलशील ना.
ते आलबी असतात ना, आलबी sakshi, ते आता ह्या म्हाताऱ्याच्या नक्षत्रामध्ये होती.
किती टाइम आहे?
आता हे तर पाच सात दिवस असतील. आता हे पोरा पोरा पोराचा नक्षत्र संपला तर म्हाताऱ्याचा नक्षत्र निघेल.
आम्हाला एवढी भाजी भेटलेली आहे आणि मस्त असं पालेभाजीसारखा वास येत आहे. आणि ही एवढी दिसत असेल तरी घरी जाऊन तिची खूप कमी होणार आहे, म्हणून आम्ही जास्त घेणार आहे, कारण की हिला पिळावं पण लागतं, कारण ही तुरट लागते थोडीशी, उकडावं लागतं, मग पिळावं लागतं म्हणजे कमी होऊन जाते, म्हणून आम्ही आता जास्त घेणार आहे. आणि आतापर्यंत एवढी झाली आहे गोळा. अजून आता आम्ही गोळा करत आहे.
तर आम्हाला काटल्यासोबत सॉरी तर आम्हाला टाकळ्या भाजीसोबत काटला पण थोडीशी रानभाजी भेटलेली आहे. ही भाजी पण मी तुम्हाला दाखवेन. आणि ही मेथीसारखीच दिसते आणि हिला ना लॅटिन भाषेमध्ये कॅशिया टोरा असे बोलतात. आणि हिचे अनेक आजारांवर बरेच उपयोग आहेत. तसेच हिचा औषध निर्मितीसाठी सुद्धा वापर केला जातो आणि त्वचेचे रोग जसे काही फंगल इन्फेक्शन याच्यावर सुद्धा ही भाजी उपयुक्त ठरते. त्या भाजी हे भाजीचे जे पानं आहेत त्याची पेस्ट तयार करतात आणि ती त्या फंगल इन्फेक्शनला लावतात आणि मग ती इन्फेक्शन कमी करण्यास मदत करते. तसेच त्वचेबरोबर सिरोसिस परत नायटा असे जे रोग आहेत त्याच्यामध्ये पण ही भाजी उपयुक्त ठरते. तसेच आपल्याला जो कफ होतो त्या त्याच्यासाठी पण ही भाजी उपयुक्त ठरते. तसंच थायरॉईड आणि मेटाबॉलिक डिसऑर्डर असतात त्याच्यामध्ये पण ही भाजी कंट्रोल करण्यास, ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यास ही भाजी उपयुक्त ठरते. आणि ही भाजी तर मी तुम्हाला सांगेन खाल्लीच पाहिजे, कारण की हिचे जसे नैसर्गिक ही निसर्गरित्या उप उगवते आणि तिच्यावर काहीच कीटकनाशके कीटकनाशके फवारली नाही जात आणि ही सीझनला भाजी येते म्हणून ही खूप चांगली असते. तर मला तरी वाटतं हे सगळ्यांच्या आहारात हिचा उपयोग असला पाहिजे, कारण की हिच्यामध्ये काही केमिकल नाही. मार्केटमध्ये आता किती केमिकल टाकून भाज्या आपल्याला दिल्या जातात, त्या आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे ते सर्वांना माहिती आहे. म्हणून मला तरी वाटते ज्या ह्या रानात उपलब्ध सहज उपलब्ध होतात भाज्या त्या आपण आहारात त्यांचं सेवन केलं पाहिजे. तर आम्ही आता आम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढी भेटलेली आहे, आता आम्ही घरी जातोय आणि मग ती भाजी कशी बनवतात ते पण मी तुम्हाला दाखवेन. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आम्ही मिरची, कांदा आणि खोबरा कापून घेतलेला आहे आणि इथे डाळ आहे ना, तुम्ही कोणती पण डाळ घेऊ शकता, ती ह्याच्यामध्ये भिजत घेतलेली आहे. आणि आता ही पा ही जी टाकळ्याची भाजी आहे आम्ही आता निवडून घेणार आहे आणि मग नंतरला ही फक्त ह्या साईडला पानं पाने काढून घेतली आहेत, ती आम्ही उकळून घेणार आहे, कारण की ही भाजी तुरट लागते खायला, तिचा तुरटपणा नाही व्हावा म्हणून. आणि ही काढण्याची एक पद्धत असते, अशी फक्त अशी काढायची असते.
भजी बनवायची.
आणि काही लहान मुलांना असे पालेभाज्या वगैरे खायला आवडत नाही, म्हणून आपण म्हणून ही भाजी आपण भजीसारखी पण बनवू शकतो. म्हणजे भजी जशी बनवतात तसंच ब त्या भजीच्या ह्याच्यामध्ये कांद्याच्या ऐवजी तुम्ही ही भाजी टाकायची, ते पण आम्ही ब बनवणार आहे आता. त्यामुळे आता भाजी साफ करून घेतो पहिली.
ही अशी हे केली का नाही कापायची, कापायची आणि मग तिला उकडायची,
हम्म हम्म
उकडून मग तिला पिलायची आणि फोडणीला द्यायची. भाजीपाला चांगला भाजी आता काय गावाला तोटा आहे भाजीपाल्याच्या, किती भाज्या आहेत, भागरीची भाजी, टाकल्याची भाजी, तिथनं सांगताना मोहरीची भाजी, दालची भाजी, सगळ्या भाज्या लोक खातात.
काटला.
तुऱ्याच्या शेंगा, काटलाची भाजी, भाजी चांगली असतं, पौष्टिक खाना तो.
तर भाजी आता आम्ही स्वच्छ धुवून घेतली आणि धुतल्यावर त्याच्यामध्ये पाणी टाकून आता दहा ते पंधरा मिनिटे इथे उकळत ठेवणार आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहे. भाजी आता दहा ते पंधरा मिनिटं उकळून झालेली आहे. छान आता तिला कड आलाय आणि तिला आता थोडंसं थंड व्हायला ठेवणार आहे. बघू शकता वास येतो एकदम कडू कडू आहे.
गाळ तिला.
गाळायची
हम्म. हम्म.
ही चांगली आता अजून गरम आहे भाजी, तरी पण गाळून घेणार आहे मी. पाणी याच्यातलं सगळं काढून घ्यायचं आहे आणि इथे असं ठेवणार आहे. सगळी भाजी मला पिळून घ्यायची आहे. तर आता मी भाजी जे एकत्र अशी चुरगळून झालेली त्याची सुट्टी सुट्टी करणार आहे. आणि त्याच्यामध्ये मीठ, हळद, मसाला हे सर्व टाकणार आहे. आणि जे आपण हे सर्व घेतलेलं ना, मिरची, कांदा, खोबरा आणि डाळ, ती मी <laughs> पहिले आम्ही तेल टाकलाय, त्याच्यानंतरला कांदा टाकलाय आणि मिरची टाकली आणि मस्त असं तरसून देणार आहे. आणि तरसल्यावर आम्ही आता हळद आणि मीठ टाकणार आहे चवीनुसार.
मला आता
तवा तवा पाहिजे अंडा बनवायला.
हळद टाकल्यावर मी त्यात भाजी टाकणार आहे. भाजी टाकल्यावर आता मी हा डाळ टाकून घेणार आहे.
आता भाकरी भाजली खायची. भाकरी तरी भाजाय ना.
तर आता मी टाकळ्या टाकळ्याची भजी करणार आहे. त्याच्यासाठी टाकळाची भाजी आणि ह्याच्यामध्ये कांदा आणि ही चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता मी भजी तळ तळायला घेणार आहे.
बरोबर आहे, पण ते तिथं ब बसली बसून पाहिजे माणूस. हम्म. इथं भजी त्यात काय काय घेतलं?
छान झाले आहे पण मस्त एकदम.
टाकल्याची टाकल्याची भाजीतलं ना,
हम्म.
त्यात काय काय घेतलं घेतलास?
चण्याचं पीठ, कांदा, टाकळ्याची भाजी, मीठ मसाला, हळद.
हम्म, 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 हम्म,
एकदम मस्त झाले. मी खाऊन बघितले, एकदम टेस्टी आहे. जे आपण नॉर्मल भजी करतो ना कांद्याचा, त्याच्यापेक्षा पण भारी लागते.
हम्म, हम्म.
तर ही टाकळ्याच्या भाजीची भजी आहेत आणि मी तर तुम्हाला असे म्हणेल की ना ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ना जे नॉर्मल भजी असतात ना कांदा भजी, त्याच्यापेक्षा पण जास्त आवडले. एवढी टेस्टी लागतात ना आणि एकदम अशी क्रंची झालेत. मला तर खूप आवडलेत, खूप भारी. जे नॉर्मल भजी असतात ना त्याच्यापेक्षा पण भारी लागतात हे. आणि सोबत ही भाजी पण मस्त झाली. भाजी पण मी ट्राय केली, भाजी पण एकदम छान झाली आहे. तर अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.